नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय पत्रक आहे, काय म्हटलेलं आहे याच्यात. सन 2024-25मध्ये थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये त्रुटी पूर्ततेकरता परत करण्याबाबत. सन 2024-25मध्ये राज्यातील खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांची 1 ते 6 वर्षे कालावधी थकीत वेतन देयके संचालनालयाच्या स्तरावर मान्यतेसाठी प्राप्त झाली आहेत. सन 2024-25मध्ये शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयकावर कारवाई करतेवेळी शिक्षण संचालनालया स्तरावर ऑनलाईन प्रणालीमध्ये मान्य, अमान्य, अप्रूव्ह, रिजेक्ट असे दोन पर्याय उपलब्ध झाले आहेत. त्यानुसार निकषानुसार योग्य देयके मान्य, अप्रूव्ह करण्यात आले असून ज्या देयकामध्ये निकषानुसार त्रुटी आढळून आल्या आहेत असे देयके सामान्य अमान्य, रिजेक्ट करण्यात आली आहेत. तथापि अशी देयके अंतिमतः अमान्य करण्यात आली आहेत. जी देयके ऑनलाईन प्रणालीवर अमान्य, रिजेक्ट करण्यात आली आहेत अशा देयकाबाबत आढळून आलेल्या त्रुटीबाबत नमूद करण्यात आलेले आहे. करता या देयकात त्रुटी पूर्तता करून सदरील देयके ऑनलाईन प्रणालीमध्ये विभागीय शिक्षण उपसंचालकांनी 20 मार्च 2025पर्यंत सादर करावीत. वरीलप्रमाणे संचालनालय स्तरावरून दुरुस्तीकरता ऑनलाईन परत पाठवण्यात आलेले देयके आवश्यक ती त्रुटी पूर्तता करून विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयामार्फत ऑनलाईन फॉरवर्ड करावे. सदर वेतन देयके त्रुटी पूर्तता करून ऑनलाईन फेरफार न केल्यास त्यामुळे सदरील देयके अमान्य, त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित विभागाची राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.